जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजना सर्व शेतकऱ्यांना आतुरतेची वाट बघत आहेत की या योजनेचे पैसे आता कधी मिळणार आहेत. पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता व तसेच नमो शेतकरी योजनेचा तिसरा आणि चौथा हप्ता हे दोन्ही हप्ते अडकलेले आहेत. तर आता शेतकरी मित्रांनो, काळजी करायची गरज नाही. अठरा जुलै रोजी म्हणजेच उद्याच्या दिवशी दो राज्य शासनाच्या माध्यमातून व केंद्र शासनाच्या माध्यमातून चार हजार रुपये अनुदान हे वाटप करण्यात येणार आहे. तर याची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. वृत्तपत्राच्या माध्यमातून आता ही माहिती मिळालेली आहे. तर तुम्ही बघू शकता, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात चार हजार रुपये जमा होणार आहेत. तर ते कशा प्रकारे होणार आहेत? नमो शेतकरी महासन्मान निधी योजना व पी एम किसान म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना या दोन्ही योजनेचे पैसे आता शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळणार आहे. तर कोणत्या खात्यामध्ये मिळणार आहे ते तुम्ही बघू शकताय. आधार लिंक खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ज्या बँकेची तुम्हाला आधार लिंक आहे त्याच बँकेत तुम्हाला आता पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनेचे पैसे मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, चार हजार रुपयाची जी रक्कम आहे ती आता लवकरात लवकर मिळणार आहे. तर लाडकी बहीण योजना या योजनेचे पैसेसुद्धा दीड हजार रुपये प्रत्येक महिला म्हणजेच एकवीस वर्षावरचे आणि पासष्ट वर्षाआतील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर या योजनेसाठी आता नवीन पोर्टल विकसित करण्यात येणार आहे. तर मोबाईलच्या माध्यमातून सुद्धा काही फॉर्म भरण्यात आलेले आहेत. तर ऑफलाईन फॉर्म म्हणजेच अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून भरण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या घरामध्ये जर दोन महिला असतील किंवा तीन महिला असतील तर त्यापैकी तुम्हाला आता दोन महिलेचे अर्ज करता येणार आहे. तर अठरा जुलै रोजी दोन हजार तेवीस चार हजार रुपयाचा हप्ता सोबतच तुम्हाला आधार लिंक म्हणजेच एन पी सी या बँक खात्याला लिंक असलेल्या खात्यातच तुम्हाला येणार आहे. तर माहिती कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.